सरासरी. आता सरासरीमध्ये प्रश्न बघा. अनिकेतनी वार्षिक परीक्षेत पुढीलप्रमाणे गुण घेतले, गुण मिळाले. मराठीमध्ये भेटले त्याला सत्तर, हिंदीमध्ये भेटले सिक्स्टी एट म्हणजे अडुसष्ट, इंग्रजीमध्ये भेटले चौसष्ट, गणितात भेटले एटी फोर आणि विज्ञानमध्ये भेटले एटी टू आणि समाजशास्त्रामध्ये भेटले सेवन्टी. प्रत्येक विषयाची जी परीक्षा होती ती किती गुणांची होती? शंभर गुणांची होती. किती गुणांची आहे? शंभर गुणांची. तर त्या तर त्या मुलाला प्रत्येक विषयात मिळालेले सरासरी गुण किती? आपल्याकडे काय आहे? सरासरीचं सूत्र आहे. सरासरी बरोबर काय आहे? सरासरी बरोबर एकूण घटकांची बेरीज भागेला एकूण घटक किंवा संख्या, काही पण म्हणू शकता. ठीक आहे. आता एकूण घटकाची बेरीज म्हणजे आता आधी तुम्हाला काय करावं लागेल, सत्तर अधिक अडुसष्ट, चौसष्ट, चौऱ्याऐंशी, ब्याऐंशी आणि सत्तर. किती सब्जेक्ट झाले बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा सब्जेक्ट आले का? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर किती झाले? सहा. म्हणजे भागेला काय येतील? सहा. याचे आपण साईडला ॲडिशन करून घेऊ. Seventy, sixty eight, sixty four, eighty four, eighty two and seventy. इकडे बघा, चार आणि चार आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि दोन अठरा, आठचा उरला एक, आठ आणि आठ सोळा, आठ एका आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि सहा तीस, तीस आणि सहा छत्तीस, छत्तीस आणि सात किती झाले? त्रेचाळीस. म्हणजे किती आले? चारशे अडोतीस. चारशे अडोतीस भागेला सहा, सहा एक सहा, साई साती बेचाळीस आणि सायंत्रिक अठरा, म्हणजे आपल्याला सरासरी किती भेटते? त्र्याहत्तर. तर सरासरी त्या मुलाची सरासरी किती आहे? त्या मुलाची प्रत्येक विषयातील सरासरी गुण त्र्याहत्तर मिळाले.